मी सांगत असतो, संसाराचं आणि परमार्थात, संसारात वय वाढलं की माणसाची किंमत कमी होत जाते आणि परमार्थात वय वाढलं की किंमत वाढत जाते. हे वास्तव्य आहे बरं. तुम्ही निरीक्षण करा, विचार करा. संसारामध्ये माणसाचं जितकं वय वाढत गेलं तेवढी किंमत घटत जाते आणि परमार्थात जेवढं वय वाढत गेलं तेवढी किंमत वाढत जाते. संसारामध्ये जोपर्यंत सौंदर्य आहे, केस काळे आहेत तोपर्यंतच किंमत आहे. केस पिकू लागले, केस हळूहळू पांढरे होऊ लागले, दात पडू लागले की किंमत घटत जाते, खाली होत जाते. तेवढ्या थाटामाटानं उभा केलेला संसार समाजाच्या साक्षीनं, नातेवाईकाच्या चार पाहुण्याच्या साक्षीनं लग्न लावून ज्या पत्नीला घरात आणलं ती पत्नी हे करू का ते करू, यांना भाजी कोणती करू, पोळी कोणती करू, चपात्या कोणत्या करू, पराठे करू का चपात्या करू का पोळ्या करू, त्यांना काय काय आवडेल, आवडी निवडी सगळ्या जपण्याचा प्रयत्न केला जातो. कुठपर्यंत? जोपर्यंत संतती होत नाही तोपर्यंत. संतती झाल्यानंतर हळूहळू प्रेम कमी होते की नाही? अजूनही तुम्ही संसाराची सूत्र जाणून घ्या, प्रॅक्टिकली आपला आपलाच आत्मविकास विचार चिंतन करा की मुलबाळ होण्याच्या आधी आपल्या दोघातलं प्रेम कसं होतं आणि मुलगा संतती झाल्यावर आपलं प्रेम कुठे कमी होत जाते की नाही? मग तीच पत्नी ज्यावेळेस घरामध्ये सून येते, बोरं लेकरं मोठाले होतात, याचे हातपाय गळू लागतात, चालता येत नाही, धरावं लागतंय, त्यावेळेस म्हणती मुकाट्या बसा ना हो, तुम्हाला काय कळतंय की नाही, आमच्या ह्यांना काहीच कळत नाही. कोण म्हणते? पत्नी, जिला समाजाच्या साक्षीनं या ठिकाणी घरात आणलं. ज्या मुलासाठी या देवाकड त्या देवाकड नवस करून आपण या ठिकाणी मुलगा संततीसाठी व्रत करतो, तोच मुलगा पायावर उभा करण्यासाठी आपण जीवाच्या आटापिटा करतो. मायबाप काय करत नाहीत? स्वतःच्या जीवाची काळजी करत नाही, स्वतःच्या पोटाला भूक लागली तरी जेवण्याची काळजी करत नाही, पण माझं मूल या ठिकाणी शिकलं पाहिजे, त्याला चांगले कपडे मिळाले पाहिजे, त्याला चांगलं खायला मिळालं पाहिजे, यासाठी अहोरात्र कष्ट करतो, धडपड धडपड करून त्याला मोठं करण्याचा प्रयत्न करतो. तोच मुलगा मोठं झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर, चांगलं त्याच्या पायावर उभा राहिल्यानंतर तोच म्हणतो, बाबा तुम्हाला काही कळत नाही, बसा एका जाग्याने म्हणतो.